नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मी बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये अडतीस वर्ष सेवा केली. त्याच वेळेला कला, साहित्य, विशेषतः अध्यात्म याचाही अभ्यास केला. त्यातली कुठे मोठी माणसं भेटली तर त्यांचं दर्शन घेतलं, त्यांच्या मैफिलीमध्ये रममाण झालो. असे काही प्रसंग आपल्यापर्यंत सांगावेत म्हणून हे आनंदाचं ए टी एम म्हणून ही व्याख्यानमाला सुरू केली. मी नागपूरला होतो महाराष्ट्र बँकेत, लक्ष्मीपुरी त्या भागात राहत होतो आणि तिकडे आमचे फारसे काही नातेवाईक वगैरे नव्हते, बँकेमुळं गेलेलो होतो. तर जवळच एका बंगल्यावर पाटी दिसली, योगासनाचे वर्ग महिलांसाठी असं लिहिलं होतं. म्हणून मी बायकोला सांगितलं, अगं तिथं आहे, जा तू बघ. ती जायला लागली ती जायला लागली तर तिथे तिला कळलं की जर पुरुष येणार असतील तर ते सकाळी सुरू करतायत. म्हणून तिने मला सांगितलं, तुम्ही जा, सकाळच्या वेळेला तुम्हाला आमचं चार वाजता आहे. मी सकाळी तिथे गेलो तर शेवडे नावाचे गृहस्थ होते, ते रिटायर झालेले होते आणि त्यांना वाटलं आपण रि एकदा सेवानिवृत्त झाले तर काहीतरी एक समाजकार्य करावं, म्हणून त्या काळात त्यांनी योगासनासाठी मोठी शेडच बांधली अशी, सतरंजा घातलेल्या असायच्या आणि जायचं. पण पुढं त्यांच्या लक्षात आलं की त्यांनाच आवडे ना योगासनं, एवढी गुंतवणूक तर केली आहे सगळे. आणि त्यांच्या एक गोष्ट अजून ध्यानात आली, हा तरुण आहे हा मात्र नियमित येतो, कधीच चुकवत नाही. तर मला मग म्हणायचे, आता तू सुरू कर, चालू ठेव चालू ठेव, मी फिरून येतो. म्हणून ते फिरायला जायचे आणि ते मला घ्यायला लागतंय म्हटल्यावर मी ते पूर्ण वेळ मला जावंच लागायचं आणि मी तो योगाचा वर्ग घ्यायला लागलो.
तो घेत असताना एक दिवस तिथं स्वामींनीच भेट दिली आणि स्वामींनी भेट दिली म्हणजे आश्चर्यच होतं. हे जनार्दन स्वामी होते. मग मला माहिती कळली, हे योगी जनार्दन स्वामी यांनी पूर्ण आयुष्य हे योगाला दिलेलं होतं. योगासनं करा, ध्यान करा, प्राणायाम करा, हाच त्यांचा संदेश होता. आत्ता जसं आपल्याकडे रामदेव बाबांचं प्रस्थ झालं होतं, तसं त्या काळात नागपूर भागामध्ये जनार्दन स्वामी त्यांचं दर्शन झालं आहे. मी पाया पडलो त्यांच्या आणि ते म्हणाले हे चालू ठेवा, चालू ठेवा. मग त्यांच्याबद्दलची माहिती मला मिळायला लागली. ते काय करायचे, नागपुरात आले होते त्यावेळेला प्रत्येकाच्या घरी जायचं आणि तिथं बोलताना सांगायचं तुम्ही याचा प्राणायाम करायला लागा, योगासनं करा. आणि ते तिथं त्यांना करून दाखवायचे. करून दाखवल्यावर त्यांना म्हणायचे असं परत परत करत राहा. त्या घरच्या लोकांच्या लक्षात आलं की हे आपल्याकडे इतका वेळ आहेत आणि यांनी काही खाल्लं आहे का नाही, तर ते म्हणायचे आहोत काहीतरी घ्या. त्यांनी स्वतःला खायलासुद्धा मिळतं आहे का याचीच कधीच पर्वा केली नाही, पण योगाचं शिकवत शिकवत राहिले. परिणाम काय झाला, संपूर्ण नागपुरामध्ये सुमारे बावीस शाखा निर्माण झाल्या योगासनाच्या आणि त्यांचं मध्यवर्ती एक केंद्र झालं, त्याची इमारत उभी राहिली, योगासनाचं जणू काही एक विद्यापीठ निर्माण झालं, असे ते झाले. त्यांनी पाहिलं हा वर्ष झालं घेतोय हां. त्यावेळेला मग त्यांनी म्हणाले आता तुझी परीक्षा घेतो. परीक्षा म्हणजे ही आत्ताची तासाची नसते, म्हणजे मी तुझं वर्षभर पाहिलेलं आहे आणि हीच खरं परीक्षा असते. आणि त्यांनी मला तिथं काही करायला लावलं, पास झालास म्हटले, आणि त्यांच्या अक्षरामध्ये मला त्यांनी प्रशस्तीपत्रक दिलं की आजपासनं तुम्ही आता योग गुरु झालेला आहात, तुमचा हा वर्ग पूर्ण झाला आहे. मला काय आनंद झाला, बँकेतली नोकरी म्हणून मी काय नागपुरात जातो आणि योगातला गुरु होऊन जातो, ते शिक्षण मला मिळालं. आपल्याला वाटतं योगासन काय आहे, पण त्या स्थितीमध्ये राहून तो श्वास घेणं, अलगदपणे सोडणं, याची ज्याला लय सापडली त्याला त्याचा लाभ होतो, त्याला त्याचा लाभ होतो. साधं अनुलोम विलोम आहे तर डावीकडून श्वास घ्या, उजवीकडनं सोडा, पण घेतल्यावर मधला काळ किती ठेवायचा हे गुरूंच्या पुढं स समजायला पाहिजे. डावा मेंदू आहे, उजवा मेंदू आहे, हे दोन्ही मिळून कला आहे, आणखीन गणित वगैरे लॉजिक आहे, ह्या दोन्हीचा संयम, त्यांचा बॅलन्स हा राहायचा असेल तर हा अनुलोम विलोम प्रभावीपणे व्हायला पाहिजे. तो केलेला आहे. एक एक गोष्ट ते समजून सांगायचे. कपालभाती जी आहे ती बरेच जण काय करतात, भरभर भरभर करतात, श्वास सोडायचा, पोटात घ्यायचा.
ते म्हणे नाही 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 नाही, पोट पूर्ण आत जाणं याला महत्त्व आहे, वेळ लागला तरी चालेल, करा बरं. मग म्हणायचे आता लय सापडली, भरभर करू नका. आपण काय करतो, काही वेळेला रामदेव बाबांचं बघतो, पण त्यांची ती क्षमताच वेगळी आहे म्हणून त्यांचं पोट लवकर लवकर आत जाऊन ते करतात. आपण तसं वेगात करून चालत नाही, शांतपणे करायला पाहिजे. योगासनं हा शरीर आणि मन यांना एकत्र आणणारा हा भाग आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यावेळेला मन प्रसन्न पाहिजे. आणि हे योगासनाचं तुम्हाला व्यसन लागू देत, त्याचा ध्यास लागू देत, त्याचा हव्यास असू देत, त्याचा अभ्यास करा, यातनं तुम्ही जर पुढं आलात तर आयुष्य फार सुख समृद्धीचं जातं, मन शांत राहतं, येणारे अवघड प्रसंग आहेत यालाही तोंड देण्याची आपली ताकद राहते. आपण लगेच अस्वस्थ होत नाही, शांतपणे विचार करतो. हे योगासनामध्ये होतं. योगासनामध्ये अनेक शरीराच्या प्रत्येक भागाला, आता आपण हे असं बसतोय तर त्या त्यामुळे प्रत्येक माणसाचे एक कल असतो, इकडं थोडं किंवा इकडं थोडं असंच असतं. ते सगळं साधायचं आहे, पुन्हा पाठीला व्यवस्थित हे करायचं आहे, तर तिथे आपल्याला त्याची आसनं आहेत. पाठील वाकून पुढं आपण हे केलं पाहिजे, क पायाचे अंगठे पकडले त्यात आसनांची नावं तर खूपच आहेत, ते करता येतात, पण हे नियमित करायला, आवडीनं करायला पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. आता अगदी जीवावर आलं आहे आणि मी करतोय असं होता कामा नये. मग मला ही योगासनाची आवड निर्माण झाल्यावर पुन्हा मी कोल्हापूरला जेव्हा आलो त्या डॉक्टर धनंजय गुंडे यांच्या वर्गामध्ये शिकायला लागलो, त्याचाही आनंद मिळाला. तिथून इथे गोष्टी कशा सांगतात ते काय आहेत. नाशिकचा योगधामचा वर्ग आहे, तोही मी पूर्ण केला. त्यांनी कोल्हापुरात येऊन वर्ग घेतला होता, दोन दिवस त्यात जाऊन तो पूर्ण केला आणि त्यातला तो आनंद घेतला. वा, म्हणजे मग कुठं कुठं योगासनाचं काय होतं, यांचा फरक काय आहे आणि त्यातलं काय आहे, हे मला नीट कळायला लागलं आणि त्यातनं मी आज व्यवस्थित घेतो. कोरोना काळामध्ये बाहेर पडायचं नव्हतं, त्यावेळेला आमच्या सोसायटीमधल्या लोकांनी आम्ही ठरवलं की आपण इथं आता योगासनं करूया, रोज चार ते पाच संध्याकाळी करायचे, आणि तो वर्ग आम्ही सुरू केला. शेजारच्या आमच्या भडबडे कुटुंबातल्या आदरणीय पद्मिनी या पद्मजा भडबडे या तर चौऱ्याण्णव वर्षाच्या होत्या, त्या त्याच्यात येत होत्या आणि त्या म्हटल्या इथं केलं ना की कसं प्रसन्न वाटतं सगळेजण. म्हणून आता कोरोना संपला तरी आम्ही ते चालूच ठेवलं आहे, चालूच ठेवलं आहे. एक आनंद निर्माण होतो. अगदी कोण नाही आलं तर मी आणि सौ आहे. घरातली माणसं एकत्र यायला सुद्धा हल्ली काहीतरी कारणं लागतात, तेही या योगानं जमून गेलं आहे. ती पाच वाजले की ते आम्ही दोघं येऊन कवीनं करतो. शेजारचे येतात, काहीजण भेट द्यायला येतात. आणि योगासन हे माध्यम सगळ्या लोकांना एकत्र आणणार आहे आणि त्याचे व्यक्तिमत्व विकास घडवणार आहे. काही करून ही जी भारताची, हिंदुस्थानची आपल्या एक ओळख आहे योगासन, ती करा. आमचे पंतप्रधान मोदीजी सगळीकडे सांगतात आमच्या भारतातले योग असा करतात, त्यामुळं युनायटेड नेशन्सनी तो you know day म्हणून, युनायटेड नेशन्स डे म्हणून जाहीर केला. तर त्याला आता साजेसं म्हणून आपण वागूया, म्हणून आपल्या इथे योगासनं करूया. ती शिकायला काय अनेक ठिकाणी त्याचे वर्ग आहेत, त्यातनं भाग घ्या आणि करत राहा. जीवन आहे हे अतिशय समृद्ध ठेवा. जिसने तबीयत रखी उसने जमाना देखा. ही तब्येत चांगली ठेवा. आवडलं तर शेअर करा. धन्यवाद, धन्यवाद.